भाजपा नेते रामरावजी वडकुते यांच्यावर माळशिरस विधानसभा निवडणूक निरीक्षक पदाची धुरा. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लोकसभेतील तिसऱ्या टप्प्यातील निवडणुका जिंकण्यासाठी अनेक दिग्गज मंडळी प्रचारासाठी उतरवले आहेत. त्यात भाजपाचे नेते, विधान परिषदेवर प्रदीर्घ अनुभव असलेले माजी आमदार रामरावजी वडकुते यांच्यावर माढा लोकसभेअंतर्गत येणाऱ्या माळशिरस विधानसभेच्या निवडणूक निरीक्षक पदाची धुरा सोपवण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणात मानणारा वर्ग आहे, त्यामुळे ही मोठी जिम्मेदारी दिल्याचे बोलले जात आहे. भाजपा नेते तथा माजी विधान परिषद आमदार रामरावजी वडकुते हे 27 एप्रिलपासून ते 5 मेपर्यंत माळशिरस विधानसभा क्षेत्रात मुक्कामी असणार आहेत व पूर्ण माळशिरस विधानसभा पिंजून काढून माढा लोकसभेचे भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात कॉर्नर बैठका व महायुतीच्या पदाधिकाऱ्याशी संवाद साधणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्यासोबत प्रवासात माढा लोकसभेचे निरीक्षक प्रसाद जिल्हाड व माढा लोकसभा प्रभारी राजकुमार पाटील, माढा लोकसभा संयोजक प्रशांत परिचारक हे असणार आहेत. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.